या समाजाचा जर विचार करू गेलो बाबा, तर या समाजामध्ये चार प्रकारचे वर्ग पडतात दादा, लक्ष देऊन ऐका. या चार वर्गातच मला कीर्तन संपवायचंय. महत्वाचे चार मुद्दे तुमच्या लक्षात ठेवा. या समाजामध्ये चार प्रकारचे वर्ग आहे. पहिला वर्ग आहे जळजळणारा, पहिला वर्ग जळजळणारा. दुसरा जो वर्ग आहे तो हळहळणारा, तिसरा जो वर्ग आहे तो तळमळणारा आणि चौथा जो वर्ग आहे तो कळवळणारा. या चारही वर्गाचा विचार मी तुमच्या सर्व मंडळी समोर ठेवणार आहे, मायबापा समोर ठेवणार आहे, फक्त लक्ष देऊन ऐका. पहिला जो जो वर्ग आहे जळजळणारा, या जळजळणाऱ्या वर्गाचा विचार करू नका, कारण की महाभारतापासून हे गांजरगावात कुठेही शिल्लकच आहे महाराज. तुम्हाला असं कसं म्हणता, पाची पांडवांच्या विषयी दुर्योधनाच्या मनात थोडी जळजळ नव्हती महाराज. काय नाही केलं दुर्योधनानं पाची पांडवाला मारण्यासाठी? अहो लक्षागृहाला आग लावली, विषाचे लाडू खाऊ घातले भर सभेमध्ये, माझ्या द्रौपदी आई साहेबाला नग्न करण्याचा प्रयत्न केला, सायंकाळच्या वेळेला दुर्वास ऋषीला अन्न मागण्यासाठी पाठवलं. एवढी जळजळ, एवढी जळजळ. पण खरं सांगू का, जन्मोजन्मी आम्ही बडबड नका करू हा, कीर्तनात बोलू नका प्लीज. परत अपमान केल्यानंतर परत तुम्हाला परत वाईट वाटेल, कारण बडबड करण्यासाठी तुम्हाला पैसे देऊन बोलवलंय हा. तुम्ही बडबड नाही करायची कोणीच लोकांनी. विठ्ठल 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 विठ्ठल. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. मायबाप, आपण निश्चित भाग्यवान मंडळी आहोत की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय आणि तुम्हा सर्व मायबापांची सेवा करण्यासाठी निवडलेला अभंग मी तुकोबरायचा आहे, चार चरणाचा आहे. या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय आईचं आणि मुलाचं रूपक करून सर्व साधू संतांची विनवणी करत आहेत. बस दादा राहू द्या, नाही बडबड कर, आता बडबड नका करू, फक्त माझी विनंती तुम्हाला, असं समजा तुमच्या मुलाचंच कीर्तन आहे, बडबड नका करू. अहो इतक्या लांबून आलोय महाराज आम्ही, थोडा विचार करत जा आमचा सुद्धा. हे काही एखाद्या पुढाऱ्याचं भाषण नाही म्हणून वाचून सांगणं चाललंय, बरोबर आहे का नाही? तुमच्या सर्वांचं लक्ष माझ्याकडे केंद्रित करण्यासाठी माझं किती रक्त जळतंय तुमच्या 25,000 अजिबात वसूल होऊ शकत नाही. लक्ष देऊन ऐका, त्याच्यामुळे बडबड नका करून. आम्ही बडबड करण्यासाठी चाललोय ना इतक्या लांबून. प्रत्येकानं लक्ष द्या, कारण की तुम्ही सर्वजण एवढे समाज इतका कोरोनाच्या नंतर पहिल्यांदा एवढा आनंद येतोय महाराज. कोरोनाच्या नंतर एवढा समाज पहिल्यांदा पाहायला भेटतोय आणि तुम्ही जर बडबड करत असाल तर ते चुकीचं आहे. बडबड नाही केली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा.
हरी विठ्ठल भगवान महाराज की.